सध्याचा या ठिकाणी प्रशासनाचा कारभार म्हणजे आंधळं दळतोय आणि कुत्रं पीठ खातोय अशा पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतोय. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या या महत्वपूर्ण मुंबई गोवा महामार्गावर संपूर्णपणे खड्डेमय झालेला हा महामार्ग वारंवार स्थानिकांनी त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित विभागाकडे निवेदनाद्वारे पाठपुरावा करूनही याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि आता या खड्ड्यांनी मोठं गंभीर स्वरूप प्राप्त केलंय. आपण या महामार्गावर पाहू शकता, अक्षरशः मोठा पाऊस आल्यानंतर या महामार्गाला नदीचं स्वरूप प्राप्त होत आहे. त्याचमुळे या बांदा या ठिकाणी आपण सटमटवाडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, ज्यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाला हे खड्डे न बुजवल्यास 4 सप्टेंबर रोजी आंदोलनाचा इशारा, खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, रास्ता रोको नव्हे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस फौजफाटाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला दिसतोय. श्यामसुंदर धुरी, साईप्रसाद कल्याणकर आणि त्यांच्या समवेत बांद्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एक सामाजिक बांधिलकीतून या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी केली होती. मात्र ही मागणी रास्त असूनही संबंधित विभागाकडून केवळ वाटाण्याच्या अक्षता लावण्याचा प्रकार या ठिकाणी केला गेल्याने या ठिकाणी अखेर 4 सप्टेंबर रोजी या सर्वांना रस्त्यावर उतरावं लागलंय. पाऊस पडत असतानाही या महामार्गावर हे आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. आपण जाणून घेऊया, या ठिकाणी साईप्रसाद कल्याणकर आहेत, ज्यांनी या ठिकाणी सटपटवाडी या ठिकाणी जो तपास नाका सुमारे 32 एकर जागेमध्ये बांधला गेला, 250 कोटींचा अक्षरशः चुराडा केला गेला. मात्र सुसज्ज असूनही तो टोल नाका अजूनही सुरू करण्यात प्रशासनाला अपयश आलाय, तो विषय वेगळा. मात्र ज्यांनी या महामार्गापासून सुरुवातीपासून ज्या या ठिकाणी लढा दिलाय ते साईप्रसाद कल्याणकर आपल्या सोबत आहेत, त्यांच्या सोबत आपण या ठिकाणी बातचीत करणार. काय सांगाल, कशा पद्धतीचं या ठिकाणी प्रशासन वाटतंय आणि कशा पद्धतीने आपण त्यांच्याकडे मागणी आणि पाठपुरावा केला होता?
आज नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे प्रशासन आहे ते कुठल्याही प्रकारे रस्त्याच्या डागडुजीकडे लक्ष देत नाही. आज खामदेव नाक्याच्या ठिकाणी तर अतिशय चुराडा रस्त्याचा झालेला आहे आणि या ठिकाणी आंदोलन करणाऱ्याची पूर्वसूचना मागील 6 महिन्यापासून मी त्यांना देत आहे. असं असताना साहेबांची आहे आणि रस्त्यावरती त्यांनी जसा चिखल करतात त्याप्रमाणे वरती बेड टाकतात त्याप्रमाणे सिमेंटचा हे टाकलेला आहे. आज समुद्रामध्ये ज्यावेळी ब्रिज बांधतात त्यावेळी सिमेंट जे वापरलं जातं ते सिमेंट त्यांनी वापरावं आणि आमचा पट्टा तरी कचरादेवी पासून फतेह नाक्यापर्यंतचा हा व्यवस्थित अतिशय गुळगुळीत या 2 दिवसात करून द्यावा अशी माझी मागणी आहे. नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल आणि त्याच्यासाठी आम्हाला रास्ता रोको केला म्हणून जर पोलिसांनी आमच्यावरती आरोप ठेवण्याचा प्रयत्न केला तर तो सुद्धा त्यांना व्यवस्थित कायद्याने केस घालून त्यांच्यावरती केस घालून त्याची सुटका घेतली जाईल.
आपण या ठिकाणी आहात, आपणही एक व्यावसायिक आहात, आपलेही वाहन आहे, काय सांगाल आपण या ठिकाणी हा या आंदोलनाचा इशारा दिल्यानंतरही कालच्या दिवसामध्ये आपल्याला अधिकारी येऊन भेटून गेले, त्यांनी या संदर्भात आपल्याला काय काय उत्तर दिलं?
काल तिथे अधिकारी आले होते, ते रस्ता यासाठी आले होते, परंतु आम्ही त्यांना स्पष्टता कल्पना दिली, या रस्त्यावरती खड्डे, नवीन पुलावरती लाईट ही पूर्णतः चालू होईल तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार. हे रस्ता रोको आंदोलन नव्हे, आम्ही हे खड्ड्यात बसून करणारं आंदोलन आहे. त्यामुळे जर रस्ता रोको झाला असेल तर कर्मचारी अधिकारी बघून घेतील.
तर या ठिकाणी आपण बघू शकता की निश्चितपणे संबंधित विभाग हे किती निद्रिस्त आहे आणि या मुंबई गोवा महामार्गाची अवस्था आपण पार रत्नागिरी पासून पत्रादेवी पर्यंत कशी आहे ही वारंवार बातम्यांच्या माध्यमातून बघितली, प्रसार माध्यमांनी त्याला प्रसिद्धी दिली, मात्र गेंड्याच्या कातडीचे असलेले हे अधिकारी मात्र आपलं काम, आपलं कर्तव्य चोखपणे बजावताना दिसत नाहीये.
हॅलो, आम्ही टोल नाक्यावर असतो ना.
त्याचमुळे या ठिकाणी स्थानिकांना नाईलाज असतो लोकशाही पद्धतीने या प्रशासनाला वाचा फोडण्यासाठी आंदोलन करावे लागतात.
हा, आम्ही 15-20 तास,
आता तरी या प्रशासनाचे या ठिकाणी डोळे उघडतील का हा सवाल स्थानिकातून विचारला जातोय.
15-20 पोलीस असतात. आमका रास्ता रोको करू शकता. आम्ही रास्ता रोको करू शकता.
अन्यथा उद्या सकाळी जर स्थानिकांनी कायदा हातात घेतल्यास तर त्याला संपूर्णपणे संबंधित प्रशासन जबाबदार राहील एवढं मात्र निश्चित.
ये ये हा त्यांच्यावर काय करणं ना ग्रामपंचायत पण
ते प्रशासनात या ठिकाणी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये ज्यांनी अनेक वेळा अनेक स्थानिक समस्यांना वाचा फोडली असे आपल्या समोर राजाराम उर्फ बाळू सावंत आहेत. काय सांगाल एकंदर परिस्थितीबद्दल? कल्याणकर यांनी सांगितले, आपण या प्रशासनाला काय इशारा द्याल आणि एकंदर परिस्थितीबद्दल काय सांगाल?
त्या ठिकाणी पहिल्यांदाच यापूर्वी देखील बांदा ग्रामपंचायत मार्फत राष्ट्रीय महामार्गाला कारण खड्डे ही समस्या 100% आहे, त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. काही गैरसोयी आहे त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु प्रशासनाला नेहमी वारंवार हायवे अथॉरिटी जे आहे त्यांना वारंवार ग्रामपंचायतीला नेहमी त्या ठिकाणी कल्पना दिली आहे की 2-3 दिवसांपूर्वी तरी पूर्ण जी काय डागडुजी असेल, त्यानंतर जी लाईटची समस्या असेल, ब्रिजवरचा जो आज लाईट नाही आहे त्या ठिकाणी त्याची समस्या असेल, ही समस्या चतुर्थीच्या काळात नेहमी त्या ठिकाणी आहे. त्याची पूर्वीच कल्पना म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टर असेल, MSCB साहेब असतील किंवा हे प्रशासन असेल, यांना यापूर्वीच दिलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की ह्या ज्या काही संपूर्ण समस्या आहेत ह्या येणाऱ्या चतुर्थीच्या काळाच्या पूर्वी आपण त्या ठिकाणी याचं निस्तारण करू, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी हालचाल न केल्यामुळे आज या ठिकाणी ही वेळ आलेली आहे.
एकंदर आपण बघितलं कशा पद्धतीने ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्तरावरून सुद्धा या प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केला गेला आहे. मात्र अनेक आम्ही आंदोलनं बघितली, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या राष्ट्रीय महामार्ग विभागाचं काम अतिशय निद्रिस्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मग तो कुडाळचा हायवे असो अथवा ओरसमधील कुडाळमधील पडलेले खड्डे असो अथवा इन्सुलीच्या खामदेव नाक्यासमोर या ठिकाणी पडलेले खड्डे आहेत. तर निश्चितपणे या ठिकाणी प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे केलेलं आंदोलन आता तरी फलरूपपणे या ठिकाणी या प्रशासनाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं ठरेल अशी आशा करायला हरकत नाही. मात्र या आंदोलनातून अधिकाऱ्यांना एकच इशारा दिला जातोय की जर तुम्ही ही मागणी पूर्ण केली नाही, रस्ते गुळगुळीत केले नाही, तर मात्र रस्त्यावर उतरण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही.